मित्रांनो, आपण आठवी अ मधील आभ्याला तर ओळखतच असाल. आठवी अ या वेबसिरीजमध्ये आभ्या हे कॅरेक्टर खूपच फेमस आहे आणि त्यात केवडा आणि आभ्याची जोडी म्हटलं तर विषयच खोल. तर मित्रांनो, आपण आजच्या या व्हिडिओमध्ये आभ्याविषयी काही गोष्टी जाणून घेणार आहोत, जसं की आभ्या कितवीला आहे, त्याचं वय किती आहे, तो प्रॉपर कुठला आहे व त्याची सिरीजमध्ये काय भूमिका आहे आणि त्याचं नाव काय आहे. तर मित्रांनो, आपण आभ्याविषयी जाणून तर घेणारच आहोत, पण त्याआधी आपण या चॅनलवर नवीन आला असाल तर आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, जास्त टाइमपास न करता आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, आठवी अ यामधील आभ्याचे पूर्ण नाव अथर्व अदाटे हे आहे. अथर्वचा म्हणजेच आभ्याचा हा पहिलाच शो आहे आणि या पहिल्याच शोमध्ये त्याने एकदम भारी ॲक्टिंग केलेली आहे. तर मित्रांनो, आभ्या हा मूळ सांगली जिल्ह्यामधून आहे आणि तो सध्या पुण्यामध्ये राहतो. आभ्याने यावर्षी दहावीचे पेपर नुकतेच दिले आहेत. मित्रांनो, आभ्याने या सिरियलमध्ये खूपच चांगली ॲक्टिंग केली आहे. मित्रांनो, आभ्याचे वय हे केवळ सोळा वर्ष एवढेच आहे. खरं तर सोळाव्या वर्षी एवढी भारी ॲक्टिंग करणं हे खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. मित्रांनो, तुम्ही आठवी अ ही वेबसिरीज पाहिली आहे का? आणि बघितली नसेल तर ही वेबसिरीज itsmajja या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. आणि तुम्हाला आभ्या आणि केवडाची जोडी कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, आपल्याला दुसरा व्हिडिओ कोणावर बनवायचा कमेंटमध्ये तेही सांगा.